सुप्रसिद्ध पर्यटन क्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुरुड गावाच्या रस्त्याची अवस्था अत्यंत वाईट होती. आसूद पुलापासून मुरुड गावापर्यंत जाणारा हा रस्ता अत्यंत खराब अवस्थेत होता. या रस्त्यासाठी ग्रामस्थांनी अनेक वेळा निवेदनं दिली, वेळप्रसंगी उपोषणही केलं, पण तरी देखील हा रस्ता काही होत नव्हता. या सगळ्या गोष्टींना कंटाळून ग्रामस्थांनी गेल्या पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दापोलीतील तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं. या सगळ्याची दखल घेत प्रशासनानं अखेर इथल्या कामाला सुरुवात केली आहे. ग्रामस्थ आता समाधानी आहेत, पण ज्या वेळेला त्यांनी उपोषण केलं होतं त्यावेळेला त्यांचं काय म्हणणं होतं हे आपण ऐकूयात.
मागणी आमच्या रस्त्याची आहे साधारण दोन हजार वीसपासूनची. दोन हजार वीसपासून आम्हाला र रस्त्यातला म्हणजे निधी मंजुरी आम्हाला मिळाली दोन हजार तेवीसला. दोन हजार तेवीस मार्चला बजेटमध्ये साडेसातशे एक म्हणजे साधारण दीड कोटी रुपये मंजूर झाले. त्याचंही कामकाज अजून पूर्ण झालेलं नाही किंवा अजून चालूच झालेलं नाही. ठेकेदार नेमून झालेला आहे, त्याला झाले सहा महिने. सहा महिन्यामध्ये ठेकेदारांनी फक्त बांधी जी आहे साधारण शंभर एक फुटाची बांधी केलेली आहे, त्याच्या व्यतिरिक्त कुठलंही काम केलेलं नाही. आणि एक कोटीचं काम दुसरं बजेटमधनं मंजूर झालेलं आहे, ते गेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये झालेले आहे. त्याचं टेंडरिंग जे आहे ते आपल्या लोकसभेच्या आचारसंहितेच्या आधी झालेलं आहे, परंतु त्याच्या आज मितीला त्याची वर्क ऑर्डर निघणं बाकी आहे. ज्याला कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे त्यांनी जी हमी रक्कम असते ती हमी रक्कम भरलेली आहे असं त्या कॉन्ट्रॅक्टरनी स्वतः आमच्याजवळ सांगितलेलं आहे, परंतु कार्यालयातून त्याला अजून वर्क ऑर्डर निघालेली नसल्यामुळे कामकाज चालू करता येत नाही आहे. आज जेव्हा आम्ही त्या वर्क ऑर्डरची कॉपी मागितली आहे किंवा त्या ठेकेदाराला याच सांगितलं, मागणी केली, तेव्हा ठेकेदार चिपळूणवरनं आलेले आहेत आणि ते आत्ता कामाची पाहणी करायला गेलेले आहेत. त्याचप्रमाणे आत्ता कार्यालयाला जो राहुल राठोड याला पहिलं साडेसातशे मीटरचं म्हणजे दीड कोटीचं काम मिळालेलं आहे, त्या कॉन्ट्रॅक्टरनी आता तीस सप्टेंबरपर्यंत संपूर्ण बांधकाम रस्त्याचं बांधकाम पूर्ण करून देऊ तो अशी आम्हाला हमी दिलेली आहे. आणि तशा प्रकारचं लेखी पत्र कार्यालय बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या सहीसूद नकलेसुद्धा दिलेलं आहे. आता आमचा मुद्दा आहे अजून पुढचं जो एक कोटीचं काम आहे त्या कोटी एक कोटीच्या कामाचं कामकाज कधी पूर्ण होणार आणि त्याचं काम कधी चालू करणार, आणि मधला जो पॅ पॅच अजूनही राहतोय, जो साधारण तीन चारशे मीटरचा रस्ता अजूनही बाकी राहतो, त्याच्या निधीसाठी काय कामकाज करायला लागणार, यासाठीच आमचं कामकाज अजून बाकी आहे आणि ते ठोस निर्णय आम्हाला मिळत नाही तिथपर्यंत आमचं उपोषण चालू राहणार आहे.
मुरुड गावातील रस्त्याच्या कामाला वेगवान सुरुवात तर झाली आहे, पण हा वेग तसाच टिकावा, रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण हो हीच या निमित्तानं अपेक्षा. शमशाद खान, my Konkan, Dapoli.